जय महाराष्ट्र मंडळी, आज तुमच्यासाठी परत एकदा मी एक horror story घेऊन आलो आहे, जिला ऐकल्याच्या नंतर रोजच्या प्रमाणे तुम्हाला आनंद आणि थोडीशी भीतीसुद्धा वाटेल. बघा मंडळी, कसं असतं ना, आपल्या आयुष्यामध्ये कधी काही लोक असे येतात की ते आपल्याला खूप भयानक उपदेश देतात. म्हणजे असं काही सांगतात की ते आपल्याला अजिबात पटतच नाही आणि आपण त्यांच्यावर क्रोधित होतो, त्यांना शिव्या घालतो आणि त्यांना पळवूनसुद्धा लावतो. तर आज एक अशाच माणसाची घटना मी आपल्यासमोर सादर करणार आहे ज्याच्यासोबत घडलेली आहे. एक माणूस होता ज्याचं नाव निलेश असं होतं आणि तो जो होता ना, तो या सगळ्या गोष्टींवर अजिबात विश्वास करायचा नाही. म्हणजे तो पूर्णपणे नास्तिक होता आणि त्याच्यासोबत असं काही झालं आणि ते सगळं होण्याच्या अगोदर एका माणसाने त्याला सांगितलंसुद्धा होतं की समोरच्या पाच दिवसामध्ये तुझ्यासोबत अशी घटना होण्याची शक्यता आहे, म्हणजे असं काही होण्याची शक्यता आहे की ज्याच्यामध्ये तुझा जीवसुद्धा जाऊ शकतो. तरीसुद्धा जो निलेश आहे त्याने अजिबात त्या माणसाचं ऐकलं नाही, त्याला शिव्या घातल्या आणि त्याला हाकालून लावलं. तर आता ही story सुरू करण्याच्या अगोदर थोडंसं मी तुम्हाला सांगतो की बाबा ही जी story आहे, ही story तुम्हाला मी अशा पद्धतीनं सांगणार आहे जेणेकरून तुम्हाला असं वाटेल की हे सगळं काही माझ्यासोबत घडलं आहे. म्हणजे मी त्या निलेशच्या जाग्यावर उभा राहून तुम्हाला सगळं काही सांगणार आहे, जेणेकरून मलाही तुम्हाला सांगायला सोपं पडेल आणि तुम्हाला ऐकायलाही फार सोपं पडेल. तर चला आता उशीर न करता आपल्या या भयकथेला आपण सुरुवात करूयात. एका दिवशी मी माझ्या घरामध्ये निवांत झोपलो होतो. हिवाळ्याचे दिवस चालू होते, त्या कारणामुळं सकाळी लवकर उठण्याचा काही चान्सच येत नाही आणि तसंही नॉर्मल जरी दिवस चालू असले तरीसुद्धा माझी जी झोप आहे ती सकाळी सात साडेसात वाजताच उघडायची. मी काय लवकर उठायचो नाही आणि हिवाळा असला तर आठ साडेआठ नऊ मला कधी वाजायचे काही कळायचंसुद्धा नाही. तर रोजच्या प्रमाणे मी आजही माझ्या रूममध्ये पद्धतशीर झोपलो होतो. सकाळचे साडेआठ वाजले होते आणि अचानक माझ्या कानावर एक आवाज येतो एका माणसाचा, जो माणूस माझ्या दारासमोर येऊन भिक्षा मागत होता. आणि माझ्या घरची आई ती जाते, तिला भिक्षा देते आणि ती माझ्या आईला बोलत बसते. तर तिचं जे बोलणं आहे ना ते मला थोडंसं पटत नव्हतं. त्या कारणामुळं माझी झोप पूर्णपणे उडाली, कारण की माझा जास्त काही विश्वास नव्हता या सगळ्या गोष्टींवर. मी उठलो, बाहेर गेलो आणि बाहेर गेल्याच्या नंतर जेव्हा बघतो बाहेर, तर बाहेर एक potraj होता. आता तुम्हाला माहिती नसेल potraj म्हणजे काय. आता जास्त करून लोकांना माहिती असतो, पण जे लोक आधुनिक काळामध्ये झालेले आहेत किंवा शहरामध्ये राहिलेले आहेत त्यांना जास्त करून पोतराजाबद्दल माहिती नसतं. तर त्यांना मी सांगतो की potraj ही एक अशी वेशभूषा आहे, ती वेशभूषा घालून काही माणसं गावामध्ये फिरतात आणि घरोघरी भिक्षा मागतात. आता potraj या नावाच्या पाठीमागं अजून दोन नावं आहेत, एक मरामाय आणि दुसरं म्हणजे कडकलक्ष्मी. या दोन नावाने सुद्धा संबोधल्या जातं, पण जास्त करून या वेशभूषाला potraj असं प्रत्येक खेडेगावामध्ये ओळखलं जातं. तर तसं माझ्या घराच्या समोर potraj उभा होता, त्याला भिक्षा वगैरे दिली होती आईने आणि तो माझ्या आईसोबत बोलत होता. तर मी तिथं गेलो. मी तिथं गेल्याच्या नंतर तो एकसारखा माझ्याकडे बघायला लागला आणि अचानक मला बोलला की बाळा, समोरच्या पाच दिवसामध्ये तू घराच्या बाहेर निघू नकोस आणि जरी निघलास, जर तुझ्यासोबत काही नवीन असं होत असेल असं तुला वाटत असेल तर ते नवीन काही काम करू नकोस, अन्यथा तुझा जीवही जाऊ शकतो. आता पहिलेच माझा विश्वास या गोष्टींवर नाही आहे, वरून potraj या माणसाने माझ्यासोबत असा बोलला, मला फार राग आला. मी कडाक्यानं बोलायला सुरुवात केली, त्याला थोड्याशा शिव्या घातल्या आणि त्याला घरासमोरून हकलून लावलं आणि त्याच्यासोबत त्याच्यासमोरच माझ्या आईला बोललं की याच्यानंतर जर तू असं काही करशील, अशा लोकांना भिक्षा वगैरे देशील तर बघ माझ्या एवढं वाईट नाही आहे, कारण की हे लोकं येतात आणि असंच काहीसुद्धा सांगतात आणि भिक्षा मागून चालले जातात आणि तिकडे जाऊन ते दुकानावर विकतात आणि दारू वगैरे पितात. आता माझ्या डोक्यामध्ये असं चालू होतं, कारण की मॅक्झिमम लोक असेच करतात ना. पण मला माहिती नव्हतं की तो जो होता ना तो खरंच एक विद्वान माणूस होता आणि त्याला थोडंफार तरी काही कळायचं. असं म्हणतात की अनुभव किंवा असं म्हणतात की फिलिंग्स, ज्याला आपण फिलिंग्स म्हणतो ना, गट फिलिंग, अशा प्रकारचं त्या माणसाजवळ होतं असं मला माहिती नव्हतं. आणि तो जो potraj होता तो आमच्या गावामधला फार जुना माणूस होता, म्हणजे असं की तो पहिल्यापासून होता आणि त्याला गावातली सगळी लोकं मानायची, पण मी नाही मानायचो. मी त्याला तशा प्रकारे बोललो आणि त्याला घरासमोरून हाकलून दिलं. तर घरामध्ये आलो, आल्याच्यानंतर आंघोळ वगैरे केली, जेवण वगैरे, नाश्ता वगैरे केला, चहा वगैरे पिला आणि माझा मोबाईल घेऊन सहज मी स्क्रोलिंग करत बसलो. आता मी जास्त करून ना फेसबुक उघडत नाही, मी जास्त करून इंस्टाग्राम यूज करतो, यूट्यूब यूज करतो आणि दुसऱ्या मूवीज वगैरे काही ॲप्लिकेशन आहेत ते यूज करतो. जास्त करून मी कंटेंट बघण्याचा प्रयत्न करत असतो. आज अचानक मी त्या फेसबुक पेजमध्ये गेलो आणि तिथं गेल्याच्यानंतर मला एक एस एम एस आलेला होता. तो एस एम एस मी ओपन केला तर त्या एस एम एसमध्ये निलिमा नावाच्या एका मुलीचा मला एस एम एस आलेला होता. तो एस एम एस पाहिल्याच्यानंतर मी फार खुश झालो, कारण की निलिमा नावाची एक मुलगी माझ्या शाळेच्या टायमामध्ये मला ती आवडायची आणि मी तिच्यावर खूप जास्त मरायचो. जेव्हा मी नववीमध्ये आठवीमध्ये असेल ना तेव्हाची ती गोष्ट होते. त्यावेळेस मला ती मुलगी फार आवडायची आणि मला वाटलं की कदाचित ही मुलगी तीच असेल. मग मी तिला तिच्या एस एम एसचा रिप्लाय केला आणि बोलता बोलता आम्ही थोडंसं जास्त बोललो आणि बोलण्या बोलण्यामध्ये मला कळालं की ही मुलगी परफेक्टली तीच आहे. त्यावेळेस माझ्या मनामध्ये फार जास्त लाडू फुटले आणि माझं मन म्हणत होतं की बघ, जर एकदम कोऱ्या मनाने जर कोण्या वस्तूला आपण मिळावं असं वाटत असेल तर पूर्ण जग, पूर्ण पूर्ण म्हणजे ब्रह्मांड त्याला मिळवण्याच्या पाठीमागं लागतं. ते हिंदीमध्ये कहावत आहे ना, ती थोडीशी मराठीमध्ये कन्वर्ट करून सांगण्याचा प्रयत्न केला मी, पण ती हिंदीमधली, अगर किसी चीज़ को किसी चीज़ को शिद्दत से चाहो तो पूरी कायनात उसे तुम्हें मिलाने के लिए पीछे आएंगे. ती अशी कहावत आहे ना, तशी कहावत माझ्या मनामध्ये येऊ लागली. तर मी फार खुश होतो. तर समोरून आले की आपण भेटूयात, बोलूयात. मग मी पण खुश झालो, मी पण रिप्लाय दिला हो म्हणून, तयार वगैरे झालो आणि दुपारचा ज्या ठिकाणावर तिनं मला बोलावलं होतं मी त्या ठिकाणावर गेलो. तिथं गेल्याच्या नंतर इतकी सुंदर ती दिसू लागली की तिच्याकडे पाहिल्याच्या नंतर मला माझाच कंट्रोल होत नव्हतं. मला असं वाटत होतं की यार हिच्यासोबत लग्न करावं, लेकरं बाळं हे टाकाटाक फर्स्ट क्लासपैकी सगळं आयुष्य हिच्यासोबत जगावं, कारण की ती एवढी सुंदर होती. पहिले आठवीच्या वर्गामध्ये होती त्यावेळेस पण मला फार सुंदर वाटायची, पण जशी ती आत्ता समोर आली ना ती एकदम भयानकच होती. म्हणजे आठवीमध्ये जेवढी सुंदर दिसायची त्याच्यापेक्षा कितीतरी शंभर पटीनं ती सुंदर होती. एवढी सुंदर ती मुलगी माझ्यासमोर आली आणि मला बोलायला लागली की एकदम असं मन असं ना असं उड्या मारायला लागलं, हलायला लागलं की वा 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 क्या बात है, आपली तर लक निघली. आणि समोरून तिने एस एम एस पाठवला होता. तर बोलणं गिलणं झालं, असं तसं तसं असं बिल वगैरे दिलं आणि बिल पण तिनंच दिलं. सगळ्यात मोठी गोष्ट, बिल पण त्याच मुलीने दिलं आणि ती निघून गेली. आणि ती अशा प्रकारे निघून गेली की जसं की यार खरंच माझी प्रियसीच आहे ती, अशा प्रकारे ती निघून गेली आणि मी फार खुश. आता माझ्या आयुष्यामध्ये ही एक अशी घटना होती जी की मी ॲक्सेप्ट केली नव्हती अजिबात की असं होईल म्हणून भविष्यामध्ये, पण यावेळेस तसं झालं आणि तसं झाल्याच्या नंतर मी फार खुश होतो. इतका खुश की मी विचारही करू शकत नाही, इतका खुश होतो मी. घरी आलो, घरी आल्याच्या नंतर मस्त जेवण वगैरे केलं, संध्याकाळी झोपी गेलो. रात्री तिला बोललोसुद्धा आणि बोलल्याच्या नंतर झोपी गेलो. दोन तीन दिवस मी तिच्यासोबत बोललो आणि चौथ्या दिवशी आमचं बोलणं एवढं जास्त झालं की मी तिला डायरेक्टली प्रपोज करून टाकला. प्रपोज केल्याच्या नंतर ती जी आहे ती पण खुश झाली आणि तिनं पण माझा प्रपोज ॲक्सेप्ट केला. ॲक्सेप्ट केल्याच्या नंतर एकदम खुश, सगळं काय गुलाबी गुलाबी वाटायला लागलं, सगळे बोलणे चालणे एकदम हॅपी हॅपी. माझ्या घरचे कन्फ्यूज झाले की तू एवढा खुश कसा राहिलास आणि इतकं कसं काय तुला, म्हणजे काय झालं आहे काय तुला. घरच्यांना थोडं थोडं कळू लागलं, पण कसं असतं ना, होऊन जात असतं सगळं काही. तर मग एक दिवस मी तिला बोलत बोलत असंच तिचा हात पकडला आणि तिच्या गालावर एक चुंबन दिलं. ती खुश झाली. खुश झाल्याच्या नंतर आम्ही दोघं जणांनी काही दिवसाच्या नंतर प्लॅन बनवला. आता माझ्या डोक्यामध्ये एक गोष्ट घुमू लागली आणि ती गोष्ट होती त्या पोतराजाची. तो potraj म्हणला होता की पाच दिवसाच्या आत जर तुझ्या आयुष्यामध्ये असं काही झालं की ते थोडंसं विचित्र किंवा नवीन असेल तर ते अजिबात तू करू नको.
पण मला यावेळेस ना त्या पोतराजाचा राग येऊ लागला की तो असा म्हणत होता आणि त्याने असं केलं आणि माझ्या आयुष्यामध्ये तर चांगली गोष्ट झाली, त्याचा अंदाजा चुकीचा निघाला, बरं झालं मी त्याला शिव्या घातल्या आणि त्याला पाठवून लागलो असं मला वाटू लागलं. पण विचार केला सोडा जाऊ द्या, झाला विषय गेला विषय, सगळं पडलं पार. मग एक दिवस आमचं बोलणं भाषण चालणं बोलणं हे खूप खोलवर गेलं. खोलवर गेल्याच्यानंतर आम्ही एका दिवशी प्लॅन बनवला की आपण काय करूयात, एक रात्रभर आपण कुठंतरी बाहेर जाऊयात. तिनेही बनवला आणि मीही बनवला. मी तिला विचारलं की तुझ्या घरचे काय म्हणणार नाहीत का? तर ती म्हणली मी घरच्यांना सांगेन की मैत्रिणीच्या इथं जाते, असं आहे तसं आहे, काहीतरी कारण लावून मी येते आणि एक रात्रभर पोटभर आपण एकमेकाशी गप्पा मारूयात आणि एकदम चांगल्या पद्धतीनं आपण भेटूयात. माझ्या मनामध्ये लाडू फुटायला लागले की यार ज्या मुलीवर आपण प्रेम करतो ती मुलगी आज माझ्या मिठीमध्ये असणार. खूप खूप म्हणजे असं इतकं की बघायचं कामच नाही. मग ती रात्र आली ज्या रात्री आम्हाला जायचं होतं. मी एक बॅग पॅक केली, त्या बॅगमध्ये माझा एक ड्रेस टाकला, मोटरसायकल काढली आणि तिला घेण्यासाठी तिनं ज्या ठिकाणावर बोलावलं होतं त्या ठिकाणावर मी गेलो. तिथे गेल्याच्यानंतर ती आली, गाडीवर बसली आणि जिथं ठिकाणावर जायचं होतं त्या ठिकाणावर आम्ही निघालो. एक आम्ही हॉटेल बुक केली होती आणि त्या हॉटेलमध्ये आम्हाला थांबायचं होतं. आता त्या रस्त्याने आम्ही जात होतो. रस्त्यानं जाता जाता ती एका जाग्यावर अचानक मला म्हणली की थांबव, म्हणजे अर्ध्या रस्त्यामध्ये गेल्याच्यानंतर, आणि मला म्हणली की या रस्त्यानं थोडंसं आत चाल. मी तिला विचारलं की अरे या रस्त्यानं कशाला जायचं आहे, हा रस्ता तर आपल्या ओळखीचा नाही आहे, काही नाही, इकडे कशाला जायचं आहे? तर ती म्हणली की अरे चाल तर थोडंसं इथं बोलू, नंतर परत तिथं बोलू, मला कंट्रोल होत नाही आहे. असं म्हणल्याच्यानंतर मी थोडंसं म्हणजे मला अजून जोर आला ना की भाई मुलगी असून आपल्याला म्हणते की चाल रस्त्यामध्ये इथं थोडंफार प्रेम करूयात, परत तिथं जाऊन प्रेम करूयात. मग मी तिच्या म्हणण्यानुसार गेलो. थोडंसं समोर गेल्याच्यानंतर एक घर दिसलं आणि त्या घरावर कुणीही नसल्यासारखं दिसलं. मी तिला विचारलं की अरे इथं तर घर आहे. ती म्हणली असू दे, याच घरामध्ये जायचं आहे आपल्याला. मी दाटून म्हणलो होतो जर कुणी आपल्याला पाहिलं, पकडलं गिकडलं तर मग आपल्याला तिकडे निघायचं होतं, <clears throat> पण या घरामध्ये कुणीही येत नाही, तर चाल, प्रश्न विचारू नको, मला कंट्रोल होत नाही, तू पटकर चाल, अशी ती मुलगी म्हणली. म्हणजे ती निलिमायाला म्हणली, म्हणजे <laughs> मला म्हणली, सॉरी. मग आम्ही त्या घरामध्ये गेलो, दरवाजा वगैरे बंद केला, आतून घर चांगलं दिसू लागलं आणि आम्ही बेडरूममध्ये गेलो. तिथं गेल्याच्यानंतर जे काही करायचं ना ते सगळं काही आमच्यामध्ये झालं आणि झोपी गेलो. आता झोपी गेल्याच्यानंतर मला इतकी भयानक झोप लागली की मला समजलं नाही की माझ्यासोबत होतंय काय. पण जेव्हा माझे डोळे उघडले त्यावेळेस मी एका अशा रूममध्ये होतो की त्या रूममध्ये फक्त आणि फक्त दिवेच होते, एकही लाईट नव्हता, पूर्ण दिवे. आणि मी एका अशा ठिकाणावर झोपलेलो होतो की खूप विचित्र पद्धतीने माझ्या अंगाखाली जी गादी होती ती आता गादी नसून तिथं कशाचा तरी पाला पडलेला होता आणि मी त्या पाल्यावर झोपलेलो होतो. पण तो पालासुद्धा मला मुलायम वाटत होता, इतका मऊ मऊ तो पाला वाटत होता. आणि जेव्हा माझे ते डोळे उघडले आणि मी असं उठून बसलो आणि बघितलं तर माझे दोन्ही हात बांधले गेलेले होते, माझे पाय बांधले गेलेले होते आणि माझ्या शरीरावरचे कपडेसुद्धा काढले गेलेले होते. मी इकडे तिकडे बघत होतो की माझ्यासोबत असं काय होतंय म्हणून. तर मधात ना एक पडदा होता, त्या पडद्याच्या पलीकडं कुणीतरी बसलेलं होतं आणि त्याच्यासमोर एक जाळ चालू होता. तर मी जरासा ओरडायला लागलो, बोलायला लागलो, तर माझ्या तोंडाला बांधलेलं होतं थोडंसं, जास्त काय आवाज करता येत नव्हता. मी फार भिलो मग, कारण की माझे हात बांधलेले होते, पाय बांधलेले होते आणि बरंच काही असं म्हणजे खतरनाक पद्धतीनं कार्यक्रम चालू होता. आणि मी फार कन्फ्यूज होतो की असं असं कसं व्हायलं आहे आणि हे काय आहे. आणि मी म माझ्या डोक्यामध्ये प्रश्न येऊ लागले की अरे निलिमा कुठं आहे, मला इथं आणले तर निलिमा कुठे आहे. मी त्याच्या त्या कारणामुळे मी फार असा म्हणजे दचकून गेलो, मी धडपड धडपड करत होतो. तेवढ्यात त्या पडद्याच्या पलीकडून एकजण उठलं आणि तो पडदा असा इकडे केला आणि माझ्याजवळ आला. तो जसा माझ्याजवळ आला त्यावेळेस मला मला पूर्णपणे शॉक लागला. मी एकदम आश्चर्यचकित झालो की असं कसं आणि असं का, कारण की जे कोणी पण माझ्यापाशी आलं होतं ना ते दुसरं कोणी नव्हतं, ती एक निलिमाच होती. म्हणजे तिच्यासोबत मी काल रात्री होतो ना, काल रात्री नाही म्हणता येणार, याच रात्री म्हणता येणार होतो ना, तीच होती. आणि मला हे कळत नव्हतं की मी आत्ताच असं होतो ना, आत्ताच असं झालो तरी कसा. तर ती निलिमासुद्धा अशी होती की म्हणजे तिच्या शरीरावर एकही कपडा नव्हता, तर पूर्णपणे ब्लँक होती ती पूर्ण. आणि ती समोर आली. समोर आल्याच्यानंतर तिनं माझ्या डोक्यावरून हात फिरवला, जवळ बसली, माझ्या कानापाशी आली, कानावर एक चुंबन केलं आणि माझ्या कानामध्ये मला म्हणली की थांब, गडबड नको करू, फक्त एका घंटेची गोष्ट आहे, एका घंटेच्या नंतर तू मोकळा, मी मोकळी. मला कळना की ही नेमकी बोलतीये काय. आणि माझ्या गालावर चुंबन दिलं आणि उठली आणि परत तिकडे गेली. तिकडे गेल्याच्या नंतर त्यांचे हवन वगैरे चालू होतं, पण मला इथून उठताना माझे पायही बांधलेले होते आणि हातही बांधलेले होते. मी धडपड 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 करायला चालूच होतो. मग तेवढ्यात काही वेळ झाला आणि काही वेळ झाल्याच्या नंतर ते दोघेही तिथून उठले आणि पूर्ण पडदा असा एकीकडे केला आणि ते दोघंही जण समोर आले. आता तो जो दुसरा माणूस होता तो एक तांत्रिक होता वाटते बहुतेक, आणि तोही पूर्णपणे ब्लँक होता, शरीरावर एकही कपडा नव्हता आणि निलिमाच्या शरीरावर एकही कपडा नव्हता आणि माझ्याही एकही कपडा नव्हता. तो आणि निलिमा दोघंजणं माझ्या जवळ आले, मला परत खाली झोपवलं. मी रडू लागलो, पण मला काही कळत नव्हतं, मला काही सुधरत नव्हतं आणि माझ्या डोळ्यामधून पाणी येत होतं. तो जो महाराज आहे, तो जो तांत्रिक आहे, त्याने थोडंफार असं काय मंत्र वगैरे वाचले वाटते आणि माझ्या डोळ्यासमोर ना अशी धुंदळी धुंदळी अशी धुंदळी यायला लागली, म्हणजे धुंदी यायला लागली. आणि त्या धुंदीमध्ये मला जे काही दिसू लागलं त्या सगळ्यामध्ये तो जो तांत्रिक आहे तो निलिमाला जवळ घेतो, तिच्यासोबत थोडं फार काहीतरी तो करतो आणि एक विचित्र प्रकार करतो. असं वाटत होतं की तो निलिमाला मारतोय. आणि तेवढ्यात मला झोप लागली.
झोप लागल्याच्या नंतर काही वेळाच्या नंतर माझे हात खुलल्यासारखे वाटले, पाय खुलल्यासारखे वाटले आणि मी मी असं जड पडलो होतो पूर्णपणे. मला काही कळत नव्हतं की नेमकं झालं आहे काय म्हणून. जड पडलो होतो, असं माझं शरीर पूर्णपणे जड पडलं होतं. हात वगैरे पाय वगैरे सगळे काय खुलले होते. हळूवार डोळे उघडले, उठून बघितलं तर माझं जे पूर्ण शरीर होतं ना ते पूर्ण लालभडक झालेलं होतं आणि माझे हात खुललेले होते, पाय खुललेले होते आणि माझं डोळेसुद्धा खुललेले होते. आणि जे रात्री जो प्रकार मी बघितलं होतं तो सगळा काही प्रकार माझ्या डोक्यामध्ये चालत होता. तर मी गडबडीनं त्या याच्याहून खाली उठलो आणि समोर जाण्याचा प्रयत्न केला तर मी कशाला तरी ताडून खाली पडलो आणि मागे वळून बघतो तर निलिमाचं मृतदेह तिथं खाली पडलेलं होतं. पूर्णपणे निर्वस्त्र तिथं खाली पडलेलं, पूर्ण रक्तबंबाळ झालेलं, तिच्या पोटामध्ये चाकू होता. मी उठून बघतो तर ती पूर्णपणे अशी मरून पडलेली. तिला हात लावला तर एकदम अशी कडक झाली होती ती. तिचं मुंडकंसुद्धा हालत नव्हतं. मी फार भिलो होतो. मी तिथून पळत सुटलो, बाहेर आलो. बाहेर आलो तर बघतो तर काय, ज्या घरामध्ये आम्ही होतो त्या घरातल्याच एका रूममध्ये मी होतो, पण ती रूम थोडीशी वेगळी होती. आणि ज्या रूममध्ये मी थांबलो होतो निलिमासोबत, मी त्या रूममध्ये गेलो, माझे कपडे वगैरे मी घातले, गाडीवर बसलो आणि पटकर बाहेर निघालो आणि गावी आलो. गावी आल्याच्यानंतर <clears throat> पोलीस स्टेशनमध्ये गेलो. पोलीस स्टेशनमध्ये गेल्याच्यानंतर त्यांना सांगितलं की असं असं झालं आहे माझ्यासोबत, प्लीज तुम्ही चला. पोलीस माझ्यासोबत आली. जिथं ते घर होतं तिथं आम्ही गेलो, बघितलं तर त्या घरामध्ये कुणीच नव्हतं. आणि ज्या रूममध्ये मी होतो माझ्यासोबत ते सगळा काय प्रकार झाला होता ते सगळा काही प्रकारसुद्धा नव्हता आणि ती रूमसुद्धा नव्हती, पूर्णपणे गायब होती. मी पूर्णपणे आश्चर्यचकित झालो, असं कसं होऊ शकतंय. मी पोलिसांना सांगतोय की यार काल संध्याकाळी मी इथंच होतो. आणि जी निलिमाची बॅग वगैरे होती ती बॅग पण तिथं त्यांना दाखवण्याचा प्रयत्न केला, पण ती बॅग नव्हती. त्या जागेवर माझी बॅग होती पण तिची बॅग नव्हती. पोलीस मला म्हणले की बाबा तुला चढली बिडली असेल, तू दारू बिरू पिली असेल म्हणून तुझ्या डोक्यामध्ये असा काय प्रकार आला असेल. पण मला कळत नव्हतं की हे काय प्रकार आहे. मी परत वापस आलो. वापस आल्याच्यानंतर आठ दिवस गेले मधात, पण आठ दिवस गेल्याच्या नंतरसुद्धा ते आठ दिवस माझ्या डोक्यामधून निघलं नाही असं झालेलं. आणि आठ दिवसाच्या नंतर माझ्या डोक्यामध्ये एक युक्ती आली की आपण काय करूयात, निलिमाच्या डायरेक्ट घरी जाऊयात आणि त्यांना विचारूयात. मग मी ठरल्याप्रमाणे माझ्या मित्रासोबत निलिमाच्या घरी गेलो आणि त्याला विचारलं की निलिमा आहे का, मला निलिमाला बोलायचं आहे थोडंसं. असं म्हणल्याच्यानंतर त्या निलिमाच्या जे घरचे आहेत ते एकसारखे माझ्याकडे बघायला लागले आणि एक शब्दही बोलत नव्हते. मी त्यांना परत विचारलं, निलिमाला बोलायचं आहे, त्यांना धाडा. परत एकसारखे बघायला लागले. एक तिथं म्हातारा होता, तो म्हातारा अचानक उठला आणि माझ्यावर सुटला. काय मस्करी करताय का तुम्ही? नाही नाही मस्करी करताय का तुम्ही? तो म्हातारा असा बोलायला लागला. मी विचार करतो यार आजोबा असे का ओरडतायत? मी त्यांना विचारलं की तुम्ही असे का ओरडतायत? तर मग एक बाई बसलेली होती समोर आणि मला म्हणली, अरे पागल, निलिमाला मरून गेले दोन वर्ष झाले, आणि तू आत्ता इथे येऊन विचारायलास की निलिमा कुठे आहेस आणि ती ज्या प्रकारे मेली आहे त्याची मस्करी करण्यासाठी तू इथे येऊन विचारतोयस, असं म्हणल्याच्या नंतर मी पूर्णपणे शॉक. मग मी त्यांना सांगितलं की कालच्या रात्री म्हणजे मागच्या वेळेस आठ दिवसाच्या अगोदर माझ्यासोबत काय घडलं. निलिमासोबत मी बोललो, तिच्यासोबत गेलो आणि गेल्याच्यानंतर सगळं काय केलं आणि म्हणजे झालं. आणि जे फेसबुकवर एस एम एस वगैरे पाठवलं होतं ना ते पण नव्हतं, ते पण पूर्णपणे गायब होतं. फेसबुकवर एक एस एम एससुद्धा नव्हता आणि त्याने सर्च करून बघितलं तर ते अकाउंटसुद्धा त्याला सापडलेलं नव्हतं. तर याने सगळं काय सांगितलं तिच्या आईवडिलांना, तिच्या घरच्यांना की मी मागच्या आठवड्यामध्ये काय केलं आणि काय नाही म्हणून. तर ती जी बाई आहे ती एकदम रडायला लागली आणि ती बोलायला लागली की असं कसं शक्य आहे. मग हा म्हणला की कसं शक्य आहे, शपथ मी काय खोटं बोलत नाही, माझं खोटं वाटत असेल तर माझ्यासोबत पोलीस स्टेशनमध्ये चला. पोलीस स्टेशनमध्ये गेल्याच्या नंतर ज्या पोलिसांसोबत माझ्या आले होते ते पण मला असेच म्हणले, पण मी त्यांना तिथं घेऊन गेलो. मला काय येडं थोडी ना लागलं आहे मी इतकी बेजारी करायला. काय झालं होतं मला सांगा, कसं काय झालं होतं. मग तेव्हा तिच्या घरचे म्हणले होते की जी निलिमा होती तिचं लग्न करून दिलं होतं आणि लग्नाच्या नंतर तिला लेकरू बाळ होत नव्हतं. त्या कारणामुळे निलिमाच्या जे घरचे होते ते तिला खूप टॉर्चर करायला लागले. वांजुटी आहेस, अशीच आहेस तू, तुला लेकरू होत नाही, तुला बाळ होत नाही, तू काय कामाची नाहीस, तू मेलेली बरी. मग त्या सगळ्यांना कंटाळून निलिमाला एक माणूस म्हणला की आमच्यापाशी एक उपाय आहे, त्या उपायाने तुला लेकरू बाळ होईल आणि ते लेकरू बाळ झाल्याच्या नंतर मग तुझ्या घरचे तुला चांगलं बोलतील. मग निलिमा त्या उपायासाठी तयार झाली आणि ते उपाय होता की मध्यरात्री एका घरामध्ये जायचं आणि तिथं जाऊन तंत्रविद्या करायची आणि तंत्रविद्या केल्याच्या नंतर मग निलिमा गर्भवती राहील आणि नंतर तिला लेकरूबाळ होईल. तर त्या तांत्रिकासोबत निलिमा गेली, तंत्रविद्या केली, पण तंत्रविद्येमध्ये त्या तांत्रिकाने निलिमावर काय जादू केली काय माहीत, तिला काही समजत नव्हतं आणि निलिमासोबत त्याने पूर्णपणे चुकीचं काम केलं. आणि ज्या वेळेस त्याचं चुकीचं काम होत आलं त्यावेळेस निलिमाला समजायला लागलं की अरे आपल्यासोबत तर चुकीचं काम होतंय. मग ती त्याला अडवायला लागली, त्याला शिव्या द्यायला लागली, आरडाओरडा घालायला लागली आणि तेव्हा त्याने तिच्या पोटामध्ये चाकूने वार करून तिचा जीव घेतला आणि तिला तिथंच संपवलं. आणि ते जे घर आहे ते इथून त्या जागेवर आहे, त्यांनी ती जागासुद्धा सांगितली. मग याला घाम सुटायला लागला, तळपायाच्या खाली असं वलटचिक झालं. याला कळालं की तिथं आपल्यासोबत जे झालं ना ते सगळं काही खरं होतं आणि जे काही निलिमासोबत झालं आहे ते अक्षरशः मी डोळ्यानं बघितलं. तर हा म्हणला की असं का का घडलं माझ्यासोबत, मला कळत नाही आहे. मग एक परत महाराज होता, त्याच्यापाशी गेला आणि त्याला म्हणला की माझ्यासोबत असं असं घडलं आहे, काय करायला पाहिजे. तर तो म्हणला की काय नाही भाई, पूजा गिजा करून घे आणि सगळं काही ठीक होईल. याने पूजा वगैरे केली आणि सगळं काही नंतर ठीक झालं. आणि तेव्हा कुठंतरी याला लक्षात आलं की जे potraj म्हणला होता ना ते अगदी खरं आहे. जर त्या टायमाला माझ्यासोबत अजून काही वरचं झालं असेल तर खरंच माझा जीव गेला असता. मी ऐकलं नाही, गलती केली. काही गोष्टींवर म्हणजे म्हणतात ना ते की काही गोष्टींकडे दुर्लक्ष केलं तर आपलं फार अवघड होईल.
तसं याने ठरवलं की आता याच्यानंतर आपण दुर्लक्ष करणार नाही. तर ही होती आजची story. story आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर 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 तुमच्यापाशी एखादी story असेल तर मला तुम्ही पाठवू शकता. माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये म म्हणजे म्हणतोय मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या इंस्टाग्रामची I D mention केलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करा, मला डी एम करा, मी तुम्हाला तुमची story सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि या स्टोरीमधून नेमकं शिकायला भेटलं काय, दोन तीन गोष्टी आहेत ज्या शिकायला भेटल्यात. पहिली गोष्ट अशी की बाबा कसं आहे, कोणत्याही मुलीवर किंवा कोणत्याही मुलावर डायरेक्टली भरोसा करू नका आणि त्यांच्यासोबत कुठेही जाऊ नका, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, जर मुलीबाळींना एखाद्या मुलींना बाळ होत नसेल तर त्यांना टॉर्चर करू नका. कसं असतं ना, काही वेळेस प्रॉब्लेम माणसात पण असते, निव्वळ महिलामध्ये असते असं नाही आहे, माणसात पण प्रॉब्लेम असते. आणि तिसरी गोष्ट अशी की अननोन जाग्यावर कधीही जाऊन काहीही करण्याचा प्रयत्न करू नका. ओके.